Tisara Dola.
सांगलीत चर्मकार समाजासाठी आयोजित प्रशिक्षण मार्गदर्शन कार्यक्रम समाज बांधवांनीच बंद पाडला. यावेळी समाज बांधवांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी बँक अधिकारीच नसल्याने समाज बांधव आक्रमक झाले. अखेर सर्व अधिकारी उपस्थित करून पुन्हा कार्यक्रम घेण्याची ग्वाही उद्योजकता विकास संस्थेने घेतल्याने वातावरण निवळले. दरम्यान उद्योजक विकास कार्यक्रम हा फक्त लाभार्थी गोळा करण्याचा उद्योग असल्याचा आरोप बेरोजगार संघटनेचे नेते दीपक चव्हाण आणि महादेव दबडे यांनी करीत पुन्हा समाजाची चेष्टा करणारे कार्यक्रम घेतल्यास ते उधळून लावण्याचा इशारा दीपक चव्हाण यांनी दिला. चर्मकार समाज बांधवांसाठी गावभाग रोहिदास नगर येथील विठ्ठल मंदिरात आज महाराष्ट्र उद्योजकता विकास परिषद या संस्थेकडून उद्योजकता प्रशिक्षण माहिती कार्यक्रम ठेवला होता.
घेत नाही ते लोकांना मंजूर पण करत नाही, याचा आम्हाला संबंध नाही.
मग काय उपयोग आहे ना साहेब? तुम्ही शकत नाही, आमचा काय उपयोग आहे?
तो सिलेबस आहे त्याच्यामध्ये.
ते सिलेबस त्याला शिकवणार कोणा फॅकल्टी आहे? नाव सांगा आम्हाला.
माझं आहे तर नाव सांगतो.
नाव सांगा की मला कळू द्या आम्हाला.
आता जो काय असा मेळावा घेतला तसा पुढचा तुम्ही आयोजित करा. त्यावेळी लीड बँकेचे अधिकारी त्यासोबत राहू दे, लिडकॉमचे राहू दे, तुमचे राहू दे, तर डीआयसीचा प्रमुख तिथं राहू दे.
बर.
चार अधिकारी जर असतील तर इथून पुढचे जेवढे बी मेळावे तुमची कुठे बी असतील ते होऊन देणार. जर ते अधिकारी उपलब्ध नसतील आणि तर तुम्ही जर बेरोजगारांची थट्टा करत असाल, समाज बांधवांची थट्टा करणार असाल तर ते मेळावे भविष्यात उधळून लावले जातील, एवढं सांगतो.
नाही, ऐका, हे पहा, तुम्हाला एक विनम्र आता मी लेखी देतो, त्यांना पत्र देतो, लेखी ऐका, ते लोक नाही येतात, नाही हातावर
चर्मकारांची थट्टा चालू आहे, याच्यापेक्षा दुसरं काही नाही चालू साहेब. जर 4 वर्षामध्ये तुमच्या जर सगळ्यांच्या ह्याच्यात जर तुम्ही 8 प्रकरण मंजूर करताय 2-2 लाखाचे पगार.
हो.
ही चेष्टा आहे पूर्णपणे. आणि तुम्ही जर तुम्ही नुसतंच
पूर्ण चेष्टा, खरंच चेष्टा आहे पूर्णपणे.
आमचं काम नाही, आमचं काम नाही असं म्हणा तुम्ही पैसे घ्या निधी तुम्हाला काय दिलं पाहिजे?
ट्रेनिंग देऊन
आमचं ऐकून घ्या, आमचं काम नाही असं म्हणू नका तुम्ही.
तुमचं म्हणणं ऐका, तुमचं ऐका,
तुम्हाला पैसे मिळते त्यासाठी
तुमची भाषा नीट लक्षात घ्या.
तुमचं म्हणणं ऐका,
तुम्हाला पैसे मिळते म्हणून तुम्ही
प्रोग्राम वाढवायला
तुमचं म्हणणं वर कळवतो तुमचं म्हणणं
इथं आलाय, आम्हाला काय मिळते ते आम्ही इथे येऊन इथं
हे बघा, तुमची भाषा सुधारा जरा.
आणि वर तुमचं म्हणणं आम्ही वर कळवतो, लक्षात घ्या. वरचे अधिकारी आम्हाला
अहो, वर कळवायचं नाही
तुम्ही तुम्हाला अनुदान
मार्गदर्शन करतील.
हो, तुम्ही प्रकल्प अधिकारी जिल्ह्याचं,
मिळतंय म्हणून तुम्ही ट्रेनिंग घ्यायला लागलाय.
त्यांना बोलवा इथं त्यांना.
तुम्हाला तुमच्या तुम्ही कार्यक्षम नाही तुम्हाला, तुम्ही कार्यक्षम आहे का नाही?
साहेब, मागल्या वेळेला हा विषय झाला होता, तुम्ही होता, ते काय काय ठरवलंय का?
तुम्ही कार्यक्षम आहे ना जिल्ह्यात? तुम्ही कार्यक्षम आहे का नाही? फॅकल्टी काम कुठले ते तुम्हाला सांगायला येते नाही कुठली फॅकल्टी आहे?
हे तर मी सांगायला लागलो होतो, तुम्ही ऐकून गेला.
हा, अहो तुम्ही ऐकून घ्या, सांगताय का तुम्ही व्यवस्थित?
तुम्ही काय सांगायला लागलाय? तुम्ही काय मिळाले त्यानंतर समाज बांधवांना दिशाभूल सगळी चालू केली, सगळी
आणि शासन शासन दिशा करू नका, शासन नवं स्वायत्त संस्था आहे ती, कळलं काय?
स्वायत्त संस्था आहे,
थट्टा चालू केली तुम्ही आमच्या चर्मकार मंडळाची सगळी.
लोकांची दिशा करू नका तुम्ही.
ठीक आहे, कॅन्सल करा म्हणले प्रोग्राम.
आम्ही कॅन्सल करा म्हटलेलं नाहीये. आम्हाला तरी अधिकारी उपलब्ध करा.
याचा पुढचा प्रोग्रेस काय तर झाला पाहिजे ना, याचा फायदा झाला पाहिजे, माणसाला फायदा होत नाही
जबाबदारी अधिकारी बोलवा तुम्ही.
तुम्ही प्रकल्प विषय
याचा.
अधिकारी म्हणून मी एक मीटिंग कॉल करतो, ऐका, मीटिंग कॉल करतो, मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवतो.
हा करा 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 करा.
ऐका, मी तुम्हाला ऐका, तुमचे चार लोकांचे नंबर मला
तुम्हाला आम्ही जातो विचारलं, ते का नाही त्यांना विचारू ना आम्ही.
प्रकरण का होत नाही तुमच्याकडे? का होत नाही सांगा? आम्ही गप बसण्याचा फायदा उठवला
नाही, नुसता ह्यो प्रोग्राम घेऊन काही उपयोगाचं नाहीये. फक्त दिशाभूल कोणी येणार नाही. आता बघा की जिल्ह्याची माणसं ही आपल्या गावा इथली सांगलीची माणसं आलेली आहेत तर त्याचा काही फायदा नाहीये.
आमचा तुमच्याशी भांडण नाही आहे. आमच्या समाज बांधवाला लाभ मिळाला पाहिजे, त्याला कर्ज मिळाला पाहिजे, त्याचा व्यवसाय उभा राहिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
कुठल्या नाही.
लक्षात घ्या.
ऐकून घ्या. जे जिल्ह्यात कामावर चालू प्रशिक्षण जे डीपीडीसी किंवा एमसीडी गटाचे होऊ देणार नाही, होऊ देणार नाही, होऊ देणार नाही.
नाही, आपण लेखी पत्र देऊया
हे सांगा कलेक्टरला, हे कलेक्टरला सांगा.
टाकू आजच.
शासनाचे फक्त पैसे लुटण्याच्या उद्देशाने उद्योजक विकास कार्यक्रम घेतला जातोय आणि सांगली जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये MCD स्वायत्त संस्था आहे, ही शासनाची संस्था आहे असं सांगून ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न MCDच्या अधिकाऱ्यांचा चालू आहे, हे चुकीचं आहे. MCDच्या अधिकाऱ्यांनी कोणताही उद्योजक विकास प्रशिक्षण कार्यक्रम घेतला आहे पण तो रोजगार उपलब्ध करून दिला आहे किंवा स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला असा एकही लाभार्थी त्यांच्याकडे उपलब्ध नाही. यांना विचारलं तर ते उत्तर यांना देता येत नाही. आमचा रोल नाही म्हणतात, फक्त प्रशिक्षण द्यायला आमचा रोल आहे म्हणतात. त्यामुळं शासन एवढं लाखो रुपये, कोट्यवधी रुपये हे प्रशिक्षणावर खर्च करायला आहे. महामंडळाचा निधी असू दे किंवा जिल्हा परिषदचा जे कलेक्टर ऑफिसचा असू दे किंवा राज्य शासनाच्या DPDCचा पैसे असू दे, हे जे पैसे फक्त प्रशिक्षणावर खर्च कशासाठी केले जाते की त्या मुलांना बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, त्याला स्वरोजगार केला पाहिजे. कोणी स्वरोजगार उपलब्ध करून द्यायला सक्षम अधिकारी हे नाहीत, यांना करून देता येत नाही. ह्याची फॅकल्टी कोण आहे, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे, इथे माहिती विचारता अधिकारी माहिती देऊ शकत झालेत. त्यामुळं उद्योग विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा मेन हेतू काय हे समजणं गरजेचं आहे. त्यामुळं जोपर्यंत ह्या वरिष्ठ अधिकारी ज्यांनी लिडकॉमचे जिल्हा व्यवस्थापक ह्या कार्यक्रमाला येत नाहीत तोपर्यंत हा कार्यक्रम जिल्ह्यात कुठेही होऊ देणार नाही. आणि इथून पुढे जिल्हा नियोजन समितीचा जो निधी दिला जातो MCDला आणि मिटकॉनला, या जो निधी दिला जातो प्रशिक्षण दिला जातो, त्या प्रशिक्षण सुद्धा आमचं लक्ष असणार आहे इथनं पुढं. त्या प्रशिक्षण दिलेल्या प्रशिक्षणामधून किती लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला याची आम्ही स्वतः पाहणी करणार आहे. एकाही म्हणजे मला वाटतंय हाताच्या बोटावर मोजण्याइतकं लोकांना उपलब्ध होतोय. 100% रोजगार उपलब्ध करून देणे यांचं काम आहे, पण 10% सुद्धा रोजगार उपलब्ध होत नाही. त्यामुळं MCD आणि मिटकॉनचा जे निधी दिला जातो शासनाकडनं ही सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी एक स्वतंत्र आम्ही एक शिष्टमंडळ राज्याच्या मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री आणि सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना भेटणार आहे आणि निवेदन देणार आहे आम्ही. तोपर्यंत या अधिकाऱ्यांनी कोणताही कार्यक्रम घेताना वरिष्ठ अधिकारी हाताशी घेण्यात येऊ नये आणि आम्ही उधळून लावू.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.